हायला.
लय दिवसातून आला का पण तू?
गावात काय सांगू बाबा, लय काम धंदा असतात जरा माणसं. मग गावात काय पोरी बिरी आहेत का नाही का?
मस्त लई बाबा.
हा मग
फुटा फुटा पण आहे का दुकानात पोरगी असली भारी दिसायला का नाही म्हणतो.
काय बोलतो,
अरे पण ती भावच देत नाही कोणाला.
आईला मला देणार नाही आणि एवढ्या चांगल्या पोरी असताना तुम्हाला सांगत नाही.
अरे मी रोज त्यासाठी दुकानात जातोय.
अरे काय पटतं का तुला? आईला पण इतकी चांगली पोरी मला नजरेतून कसं काय हुकली असेल का?
अरे मग झालं ठीक, पण ते विषय विषय असा होतो माहिती का, आहे ते आपण तिला बोलायला गेलो ना, तिची आईच नाही मध्ये टाइम गेली मध्ये आले ना,
आईला हा. आईला मग आई पटवायची, तू येड आहे तुला कळत नाही. आई पटव,
काय बी कसं बोलतोस लाका.
मग पोरगी पोरगी पटवायची म्हणलं आईला बी पटवावं लागेल नाही. येड आहे का काय तू?
आहे आहे खरं, आई कादळीले पोपटून माग राहते काय काय वेळ माहिती
हा कोण असू दे की, अरे तुझा भाऊ काय कमी काय? आई तुझी पटवीन काय येडा माणूस आहे.
दिसन मला बी मग दिसन आता तिथे गेल्या कळ ना काय दिवं लावतोय ती.
कोणाला कोण दिवा?
तू
आईला दिवा असा पिटिवतो मी, लावतो नाही पिटिवतो.
तिथून फक्त पळ काय काढायचं काय करू नको तू तिथे गेले
कोण मी कशाला पळ काढतोय? तिला पटवूनच जाव तुला. चल तू दाखवतो तुला हे पावर भावाची विषय का बघू ना.
खरं होईन का?
आईला डोकं डोकं म्हणजे काय तुला म्हणली होती काय नाही बी म्हणली काय आईला मग
मला बी बदला घ्यायचा तिच्याकडून मग. हा नाही म्हणली नाही आणि जवळ गुंगरून देत नाही.
हो.
हा
चल तू बघतो तिच्याकडे मी.
ए मम्मी ये की दुकानामध्ये, मला जायचंय कॉलेजला. तुझं पाच मिनिटं काय संपतच नाही आजचे दिवस. एक तर ही सिरियल पण पुढे जाईना अजिबात. झालं का? अगं ये ना ग, माझ्या सगळ्या मैत्रिणी वाट बघत थांबल्यात. पाच मिनिटांनी काय होणार आहे तुला? थांब म्हटलं ना, पाच मिनिटांनी येते. अगं अर्धा तास झालाय, तू नुसतं पाच मिनिटं पाच मिनिटं म्हणतीये. माझं जर लेक्चर बोलायला ना मम्मी पप्पालाच नाव सांगू, ऐकत नाही मग. ते आली पप्पाची लाट, थांब जरा आले. हा आता कॉलेज सोडतात, तुझं दुकान सांभाळत बस. एक तर सकाळपासून मेलं एक पण गिराईक कशाला पण तुझं काय.
ए, आम्ही विचारायचो. ए, हीच आहे का?
हा
ऐका की ते, काय घ्यायचं
बोला काय पाहिजे? हम्म ऐकतो बोला.
थोडं काय आहे का ते आपलं तुला म्हणलं नाही होय, ते घ्यायचे आपल्याला म्हणे.
का? हा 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 ठीक आहे. हा.
अहो पण त्याला नाव गाव काय आहे का नाही?
मग ते दाखवतोय की
खोटं रबर द्या, खोटं रबर आहे का बघा.
ए मम्मी खोटरबर कुठे आहे? बरं ती मम्मी आली होती. दुसरं काय पाहिजे?
अ दुसरं नाही, खोटं रबरच बघा ना. म्हणजे आम्ही काय दुसरे घ्यायला आलोय का? आम्हाला खोटं रबरच पाहिजे मेन.
त्याला दुसरं
हम्म
ते का खोटं बरं होय तेव्हा काय राव तुम्ही एक आमची चेष्टा लावल्या करताय तर.
आयला म्हणजे आमच्यासारखी पोरं पोरं बघितली नाही की लाईन मारायला लागली पोरगी.
अरे वागत्या तोंडाच्या, तो तोंड बघ
हा बघ
चेंडू केवढ्याला आहे?
ते लाईन मार. तो दहा रुपयाला. तुम्हाला कुठं चेंडू दिसला?
दिसत्यात लय म्हणून म्हणलं आता.
तिथं काय आहे तो?
हा लय चेंडू इथं.
दे ते दे चेंडू दे दोन तीन चल.
अरे फुटक्या डोळ्याचा बल्ब आहे तो, बल्ब आता चेंडूतला फरक आहे.
आता आम्हाला लय दिसत तिथं चेंडू म्हणून मागितलं. आता तुमच्या दुकानात तुम्हाला चेंडू दिसणार, आम्ही काय करावं बरं?
पण तुम्हाला पाहिजे काय नक्की रबर पाहिजे का चेंडू पाहिजे?
तो का तो बॉल पाहिजे, तो बॉल द्या आम्हाला.
आम्हाला बरं बरंच वस्तू पाहिजे तर
नाही निघत तो.
आम्ही बोलत नाही यायला लय. काय तुम्ही आमचं काय आमचं विचारत करणार राव तुम्ही.
दोन तीन दिदी
दर दोन
हा
अजून.
तीन आता काय का डोक्यात घालायचे का काय कोणाच्या?
ए अजून तीन लागते ना आपल्याला. अरे दी तू कुठलेच ना तिला का पोरगी जास्त
बघ तुला म्हणलं होतं का नाही? दे ना, दे दे.
आगाऊच दे ना, आगाऊच आहे जरा.
तुला तुला म्हणलं होतं का नव्हतं बरं मी कसं तुला म्हणलं होतं ना.
अगं हे मम्मी ये की ग. हम्म
हा चांगलं भारी तर
बस का?
हे ना बोल जरा डुप्लिकेट आहे ते काम कर.
हा कचाकडे वाटते ती लवचिक पाहिजेत ना.
त्याकडे वाटतं हे काम कर, हे लाव सस्पेन्शन लाव, सस्पेन्शन लाव जरा
तुला म्हणलं का नाही भारी मी एक नंबर वा.
मस्त
फक्त आता फक्त सेस पेन्सिल दुसरं नाही तुम्हाला जे
दुसरं काय पाहिजे?
सस्पेन्शन.
मागितले ती द्या राव आम्ही.
मग केच पेन दी.
हे काय पुढं या?
हा कितीला आहे?
पंधरा रुपयाला.
ए नको ही नको ही नको सस्पेन्शन
हो तिथं आहे की सेस पेन्सिल तुमच्या इथं? हे असताना तिथे की पलीकडे बघा, तिथं पलीकडे या खोकामध्ये तिथं नाही, खाली नाही, वर वर वर.
आम्हाला सस्पेन्शन.
हा तिथं बघा.
ती पट्टी आहे फुटक्या.
हे काय इकडं या बाटली खाली
ही काय आहे?
तुम्हाला नक्की काय पाहिजे? इकडं बोट दाखवताय, तिकडं बोट दाखवताय.
कोणाला
ती काय शिस पेन्सिल तिथं की तिथं बरणी खाली काय आहे अंग ती समोर वर वर वर. हा
हम्म धर
कितीला आहे? कितीला आहे?
कितीला आहे?
पाच रुपयाला.
ती नाही, ही नाही,
ए आयला दोन रुपयाची माग देते का? ही लय मागड आहे.
ही तुमच्याकडनं अप्सराची नाही होय.
अप्सरा दे अप्सरा.
हा अप्सरा द्या की. आपण कोणची अप्सरा म्हणलं हे दुसरीच अप्सरा दिली.
आयला हिने
ही नाही अप्सरा,
अरे ही अप्सरा नाही ला का?
मग काय आहे ती?
ही अप्सरा
ही काय ही अप्सरा, ही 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 अप्सरा.
ए फुटक्या, तुला काय घ्यायचं ते नीट सांग, नाही तर निघ इथून.
अरे हिला समजत नाही का रे?
सकाळ सकाळ नको डोक्याची मंडई करू.
हिला गावातल्या पोरींचा मेंदू काय गुडघ्यात असतो का? हिचा बी गुडघ्यात आहे काय?
हा तुमच्याच तेवढे जागेवर काय घ्यायचं ते सांग पटकन. चल
अरे तुझ्यासाठी आलोय आम्ही इतकं, काय घ्यायचं आणि काय नाही, काय घ्यायचं निघतो का म्हणजे?
निघतो का आता इथून? सकाळ सकाळ डोक्याची मंडई. एक तर त्या मम्मीने डोकं खराब केलं आणि आता तू आला इथं.
अरे डोक्याचा खराबीचा काय संबंध? सांगितलं तुझ्यासाठी आलतो मी,
काय झालं रे? काय झाले काय झालं? काय पाहिजे रे तुम्हाला?
हे दे ते दे ते दे ते दे
काय पाहिजे?
अप्सरा न्यायला आलतो अप्सरा.
ए उठ उठ उठ.
ए तिला घाबरतो का मी?
अप्सरा
ऐकला का? अप्सरा न्यायला आलतो अप्सरा.
अप्सरा
कसलं तर पैसे नाही.
पेन्सिल पेन्सिल.
हा, मग ते घ्यायचे नीट जायचं. किती वेळ झाला तुम्ही येऊन?
अरे तुमची पोरगी जरा जास्त नाटक करते, आमच्यासारख्या पोरांना लाईन मारती. अक्कल आहे तिला कुठे रे?
घेते आता पैसे दे.
तिला काचा लबरी बॉल मागितला, ती काचाकडी बॉल देती या.
सांगितलं ना तुला हे,
हम्म, ना झाले ना तुमचं, द्या.
सांगितलं ना तुला ही अप्सरा नको म्हणून.
दे पैसे, तुला पेन्सिल पाहिजे होती ना, दे आता पैसे.
ए लाडात आला का तू? लाडात आले तुम्ही? हा नखरे करता का
मी नाही, मी हे होत
अहो काकू,
नालायकांना? पोरगी बघून आले का दुकानामध्ये तुम्ही? तुमचं माहित नाही का मला काय?
अहो काकू आम्ही
टवळगिरा करत फिरणारे पोरं तुम्ही तर.
काय रे, काय काय झालं काय?
हा अहो मी जरा आत होती.
अहो काका
थांब, शांत बस.
मी आतमध्ये होते, हिला म्हटलं जरा पाच मिनिटं दुकान बघ, तुम्ही पण घरात नव्हते.
हा.
तिला जायचंय क- का- शा- शाळेला, कॉलेजला जायचंय.
कॉलेजला.
तर तिला म्हटलं पाच मिनिटं हे दोघं घटावर हे कधी धरणं मी ऐकते आतून, हे नको ते नको ते नको हे नको, काय पाहिजे रे तुम्हाला?
काय रे?
अप्सरा पेन्सिल.
हे बघ, कान फाड फोडीन तुझं.
ह्याची अप्सराच चालली मग.
इकडे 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 बाहेर या तुम्ही, इकडे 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 ये बाहेर या.
चल चल बरं बाहेर.
इकडे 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 इकडे.
घ्या घ्या दोघांना लाईन मध्ये घ्या इकडं.
एक सांगा, तुम्हाला घ्यायचं काय होतं नेमकं?
अहो
अप्सरा पेन्सिल म्हणून.
नाही नाही, अप्सरा पेन्सिल घ्यायची होती का पोरी सुंदर अप्सरासारख्या दिसल्या त्यांच्यावर लाईन मारा आता दुकानात तुम्ही?
अप्सरा पेन्सिल घ्यायला आलतो.
नाही हो काका, तसं काय नव्हतं आमच्या मनात. आम्ही फक्त
नाही नाही याने ना लय
अरे ला
अहो नाही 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 नाही.
नखरे केले त्यांनी.
अहो बाप्पा मी अप्सरा पेन्सिल दिली, मला म्हणतो ही अप्सरा नाही, तू अप्सरा असताना तिची काय गरज.
तुडवा यांना, तुडवा जरा.
अहो ना
सोडवाच लागते.
हा
हे काय हे काय
ऐका की ऐका की ऐका ऐका ऐका
ऐका आमचं ऐका खरं,
काय
ऐका ऐका
नाही नाही तुझ्या
खमार
पोरीने दुकान धंदे करावं का नाही?
ऐका
अरे
दुकान थांबा का नाही?
ह्याला ह्याला याला याला याला
मारा ह्याला.
हा, बापू काय झालं? सोड
हा
तो नाही तो
सोड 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 सोड.
पोरीला त्रास देऊ राहिले दुकानात.
चांगला, याला याला.
अं, काय घ्यायला आलते तू इकडे पुढे पुढे?
ऐका तुमच्या पुरीला ऐका, पोरगी काय म्हणती या.
काय काय मागत होती तुला ही?
पहिल्यांदा म्हणले बॉल दे, मी बॉल दाखवला.
बर हा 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 बर
नंतर म्हणते हा नको रबर दे, रबर दिला. नाही हे नको स्केच पेन दे, मग स्केच पेन दिला. नाही स्केच पेन नको अप्सरा पेन्सिल दे, मग अप्सरा पेन्सिल, हा पेन्सिल घेतो, ही अप्सरा असताना दुसरी पेन्सिलची काय गरज.
हा मग तू याकडे बोट करून लाज वाटाय पाहिजे तुला.
हम्म पेन्सिल
अहो अहो मी काही बोलत नाही तसं पण, अहो मी बोलत नाही काय तसं, विचारा तुमच्या
थांबा की ऐका
अरे तुमच्याकडे चहा प्यायला पैसे असतात का?
पुरीला.
का चालले ते साहित्य घ्यायला?
किती पैसे
तो
होय रे?
खिशात?
तो नाही काय बोलला.
हा
हा हा हा
अहो थांबा माझं ऐका की मला
खिशात रुपये नाही यांच्या.
तुला लाज
मला ह्याने
हा बोलला.
वाटा तुझ्या घरी कोणतरी असते ना, हा ऐकतं ना, मग याची लाज धरायची कधी बी.
बोलायला मला ह्याने बोलायला लावलं. अहो हाय की मी काका मी तुम्हाला कधी दिसलो का?
आपण दुसऱ्याच्या दुकानात आलेलो आहे.
नाही नाही हे असले ना
अरे प्रत्येकाला आई बहिणी असतात आणि घरचे जर तुम्ही घरचे समजून जर दुसऱ्या दुकानात व्यवस्थित जर घेतलं ना तर तुम्हाला कुठंच अडचण येणार नाही. नाही तर असं कुत्रीच्या ऐवजी मार खावा लागते.
ठीक आहे माहितीये का, हे हे असल्या पोराच्या वागण्यामुळे आजची पोरगी सुरक्षित नाही माहितीये का?
मग हीच कारण आहे ना
ते बघ डोळा
अगदी बरोबर आहे.
हो, यांच्या वागण्यामुळे.
मारताय, डोळा मारताय तो उभं राहिला राहिला.
नाही मार
आता बी
डोळा काढून घ्या याचा.
अहो नाही मार नाही
एक
तुला लाज वाटाय
मार
काम करा,
पाहिजे. हा
नाही मार अहो नाही मार
यांचे कपडे काढा, म्हणजे
यांचे कपडे काढा.
नाही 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 नको नको नको
तुझ्या बापाला घेऊन ये आणि मग तू शर्ट घेऊन जा.
एक काम कर, तुझ्या
मग
नाही नाही
घरची घेऊन ये
हा
नको नको काका ऐका ना ऐका ना.
आणि मग ती घेऊन जा.
नाही नाही कंप्लीट
अरे
तुझ्या बापाला घेऊन ये,
करा,
थोड्या लाजा धरा.
शर्ट देतो.
कंप्लीट करा.
हा
करताल का परत खोड्या?
अहो मला ह्याने बोलायला लावलं.
बर एवढा मस्त घेतो.
अहो
आणि
आणि तू काय शान खातो का मग त्यांनी बोलायला लावलं.
मी गावात नसतो काका, मला म्हणलं तिथं लय भारी पोरगी आहे, म्हणून
अरे
परत परत
घेऊन आला मला.
बर का बापू, मला एक सांगा, अरे चुका एक करत पण त्या दहा जणाला बघायच्या पाळ्या येतात
ह्या गल्लीला तुम्ही दिसले नाही पाहिजे.
काकू तुमच्या मालकाचा हात लय जड आहे राव.
माहिती का तुमच्या अशा टुकारपणामुळं.
आणि लाज आहे का तुला? हा चुकीचं वागलं तर थोबडवर करून बोलतास वर.
चला निघा, परत इकडे फिरकला नाही पाहिजे.
आणि परत यायचं नाही इकडे,
काय
तंगडं मोडून हातात देईन परत जर दुकानात दिसले तर.
माग बघू नको.
चांगले जे लेकर
ते ते बघ, ते कसं बघताय ते बघ.
अहो काय होत बापू, चांगल्याचीच असे उद्योग करतात हो. गरिबांना माहिती आपल्याकडे परत पैसा नाही.
गरिबांना नाही सुचत हे असं.
आणि अशी फटकवले मध्ये नाही पाहिजे.
हा
फटकावल्या ना अशी सुजूस तर मारले पाहिजे असली.
जाऊ दे, लोकांना वाटतं बुवा चला इज्जतीचा प्रश्न असतो, झाकून ठेवते बोलत
हा आणि काय होतं मुल मुलीची बाजू कसं वाटतं नको बा आपली चव जाण्यासाठी, नाही तर असली सरळ करायची म्हणल्यावर
हा त्याच्यामुळे झाकून ठेवतात.
काय लागत
लय टाइम लागत का हो?
आणि
नाही नाही याच्यावर आहे ना आता आपण आहे ना लक्ष ठेवलं पाहिजे.
नाही नाही,
लक्ष नाही.
आपली पोरगी नाही दुसऱ्याची बी कोणाची अडचण झाली ना सगळ्यांनी उभं राहिलं पाहिजे.
हा, अहो म- मला या कळतं, कोणाची बी असू द्या, ती शेवटी मुलगीच आहे ना.
मग
माझं काय म्हणणं आहे, ग्रामपंचायतमध्ये आहे ना हे सांगून ठेवा, अशा अशा पोरांचा त्रास व्हायला लागलाय, पुढं काहीतरी उद्योग होण्यापेक्षा आधीच सावध राहा.
नाही नाही, याच्या ना निर
ग्रामपंचायत सरपंच पुढांनी घेण्यापेक्षा गावाने मनाव घेतलं पाहिजे, सगळ्या माणसांनी मनाव घेतलं पाहिजे, तो ही कंट्रोल मध्ये येईल.
का कधी द्यायचं मागायला?
ही महत्वाचं आहे.
मग काय,
अहो, आपल्यासारख्याला काय म्हणावं घेता येत नाही काय?
चला चहा पाहतो तुम्हाला,
आहे पण एखादा कायदा लागला म्हणजे.
चला चला.
चहा ठेव रे यांना.
माझ्या पोरीला त्रास दिला, बघतेच त्यांच्याकडे तंगडच तोडून टाकते.
<laughs>